56 32.
आज आपण 32 आणि 56 चे विभाजक काढणार आहोत. 32 चे विभाजक: बेक बे, बेसखम 12, बे अठी 16, बेक बे, बेचोक 8, बेक बे, बेदोनी 4, बेक बे. आता आपण 56 चे विभाजक काढणार आहोत. बेक बे, बेदोनी 4, इथं उरले 1.
बे दोन्ही चार, दोन दोन खाली दोन.
बेदोनी 4, बे आठी 16, बेक बे, बेचोक 8, बेक बे, बेसती 14, 7 1 7. 32 चे विभाजक. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2.
खाली येऊ दे, काय होत नाही. हा.
56 चे विभाजक. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 7. साधारण विभाजक.
साधारण विभाजकाखाली तिनं मार्किंग केली, त्याच्यामुळे लक्षात यायलेत.
2 गुणिले 2 गुणिले 2. मसावी. बेकवे बेदोन 4, 4 1 4, 4 दोन्ही 8. मसावी 8 आली आहे.
Very good. सगळी एकदम स्टेप बाय स्टेप पद्धतशीर केली बघा. प्रत्येकानं पहा, अशीच लिहायचं प्रत्येक गणितामध्ये. 25 व 35 या संख्यांचा मसावी काढायचा आहे. सुरू.
25. आता आपण 25 चे विभाजक पाडणार आहोत.
पाचा पाचा 25, इथं पाच एक पाच. 35चे विभाजक. पाच सत 35, सात एक सात. 25चे विभाजक 5 गुणिले 5. 35चे विभाजक 5 गुणिले 7. ह्या संख्येत 5 ही संख्या दोन्हीमध्ये आहे, म्हणून सामायिक विभाजक. सामायिक विभाजक 5 आणि मसावी आली 5. झालं.
या दोन्ही संख्या म्हणजे एकक स्थानी 5 आहे म्हणून त्याला 5 न भाग गेलाय बघा. 25चे विभाजक, 35चे विभाजक आणि सामाजिक विभाजक आणि मसावी लिहिताना ना मध्ये चिन्ह लिहिताना बरोबरचं चिन्ह लिहित जाय माय, आहे का नाही?
हो.
चिन्ह पद व्यवस्थित लिहायचं, बरोबर आहे. बस, ओके.